पाटण तालुक्यातील घाटमाथा येथे कराडहून चिपळूणकडे निघालेल्या ट्रकमधून हायड्रोक्लोरिक ॲसिडची गळती झाली. ही बाब चालकाच्या लक्षात आल्यानंतर त्याने तातडीने पोलिसांना कळवले. पोलिसांनी अग्निशमन दलाच्या मदतीने टँकर सुरक्षित ठिकाणी नेऊन रिकामा केल्याने पुढील अनर्थ टळला. आंध्र प्रदेश राज्यातून हायड्रोक्लोरिक ॲसिड भरून हा टँकर रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण MIDCमध्ये निघाला होता. लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासन विविध पातळीवर प्रयत्न करत असून आज 3 मे रोजी सातारा जिल्ह्यात दुचाकीवरून मतदान जनजागृती करण्यात येणार आहे. सातारा तालुक्यातील पाडळी येथील ग्रामदैवत ज्योतिबा देवाच्या यात्रेनिमित्त आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी ज्योतिबा देवाचे दर्शन घेऊन ग्रामस्थांशी साधला संवाद. मतदान जनजागृतीसाठी 4 मे रोजी मतदार गृहभेट दिवस म्हणून राबवण्यात येणार. मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी दिली माहिती. सातारा कोल्हापूर लेनवर मलकापूर गावाच्या हद्दीत कंटेनर पलटी झाल्याने 4 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच्या लांब रांगा. बुधवारी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास झाला अपघात. एव्हरेस्ट बेस कॅम्प पूर्ण करणारी धैर्या कुलकर्णी ठरली देशातील पहिली मुलगी. पालकांशिवाय सर केला एव्हरेस्ट बेस कॅम्प. वयाच्या 12व्या वर्षी केली कामगिरी. सातारा लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी पायाला बांधली भिंगरी. संपूर्ण सातारा व जावली तालुका काढला पिंजून. ठिकठिकाणी प्रचारसभा, कोपरासभा, बैठकी, गाठीभेटी घेत मतदारांशी साधला संवाद. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने सातारा जिल्ह्यात मतदान जनजागृती अभियान. 700पेक्षा अधिक गावांमध्ये प्रत्यक्ष संपर्क मोहीम. प्रांत मंत्री अनिल ठोंबरे यांची माहिती. रंगाच्या अनेक उधळणीतून व्यक्त झाला गुलमोहर डे साजरा. सातारा शहरातील सदर बाजारच्या सेंट थॉमस चर्चमध्ये रंगला चित्रमेळा. आरफळ डाव्या कालव्यात पडून कोरेगाव तालुक्यातील सासुर्वे येथील वृद्धाचा मृत्यू. रहिमतपूर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद. सातारा नगरपालिकेने विसावा नाका परिसरात विनापरवाना लावलेल्या फ्लेक्सवर केली कारवाई.
वाई गुरेबाजार येथील देशी दारूच्या दुकानातून 48,000 रुपयाची दारू चोरणाऱ्याला वाई पोलिसांनी गुरेबाजार झोपडपट्टी येथून केली अटक व दारूच्या बाटल्या घेतल्या ताब्यात. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 7 मे रोजी होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली माहिती. सातारा तालुक्यातील पाटखळ येथील समर्थ एज्युकेशन सोसायटीच्या अरविंद गवळी कॉलेज ऑफ फार्मसी आणि पानमळेवाडी येथील अरविंद गवळी इंजिनिअरिंग कॉलेजला खासदार उदयनराजे भोसले यांनी भेट देऊन लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांशी साधला संवाद. सातारा शहरातील सावकार इन्स्टिट्यूट शैक्षणिक संस्थेस खासदार उदयनराजे भोसले यांनी दिली भेट व लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांशी साधला संवाद. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी विशेष पथके स्थापन करावी, जिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र डुडी यांचे निर्देश. वाई विधानसभा मतदारसंघाचे आमदार मकरंद पाटील यांच्या पुतण्याच्या विवाह सोहळ्यास राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रराजे भोसले, कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेशजी शिंदे यांनी प्रमुख उपस्थिती लाभली. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी सचिन ढोले यांनी फलटण येथील टपाली मतदानाद्वारे बजावला मतदानाचा हक्क. मतदारांनी 100% मतदान करावे, ABVPचे प्रदेश मंत्री अनिल ठोंबरे यांचे मतदारांना आवाहन. कोरेगावचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक के. के. कुंभार पोलीस महासंचालक पथकाने करण्यात आले सन्मानित, मान्यवरांनी केले अभिनंदन. फलटण तालुक्यातील कुरवली येथे संशयितरित्या फिरणाऱ्या एकाला पोलिसांनी घेतले ताब्यात. 3,20,000 रुपयाच्या चार दुचाकी चोरीची दिली कबुली. सातारा शहरातील विसावा नाका येथे विनापरवाना सुरू असलेल्या मालिकेच्या शूटिंगसंदर्भात कारवाई करण्याची आझाद समाज पार्टीच्या वतीने मागणी. खंडाळा तालुक्यातील खंबाटकी घाट वेळे येथे ट्रकला अचानक लागलेल्या आगीत ट्रक जळून खाक झाला. या घटनेत कोणतीही जीवितहानी नाही. जायंट्स ग्रुप ऑफ सातारा आयोजित अश्वमेध 2024. ज्येष्ठ राजकीय विश्लेषक, वरिष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांची मुलाखत सातारा शहरातील शाहू कला मंदिर येथे खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. मुलाखत पाहण्यासाठी नागरिकांची प्रचंड गर्दी.